जड वाहतुकीला बंदी घाला, अन्यथा वाढते शहरीकरण व नागरीकरण यामुळे शहरातील लोकसंख्या व वाहनांच्या संख्येत लक्षणीय प्रमाणात वाढ झाली. वाहनांची वर्दळ व अनियंत्रित वाहतुकीमुळे अपघाताचं प्रमाण व अपघाती मृत्यूचं प्रमाण हे देखील वाढलेलं आहे. हे नियंत्रित आणण्यासाठी वाहतूक पोलीस प्रशासन कार्यरत आहे, परंतु वाहतूक नियंत्रणाच्या नियमांचं व आदेशांचं पालन होत नसल्यानं शहरात अपघात व अपघाती मृत्यूचं प्रमाण यात घट होताना दिसत नाही. बेजबाबदार अनियंत्रित मालवाहतुकीमुळे 6 वर्षीय साक्षी कलबुर्गी दगावली, याला कारणीभूत कोण? शहरांतर्गत जड वाहतूक पूर्णपणे बंद करून शांती चौक ते गुरु नानक चौक या मार्गाला पर्यायी मार्ग द्यावे. या मार्गावर एक्सप्रेस हायवे प्रमाणे गतिरोधक बसवावं. बंद असलेले सिग्नल तात्काळ चालू करावे. वाहतूक पोलीस प्रशासनाकडून वाहनाच्या वेगाची तपासणी व्हावी. यासाठी संबंधित राष्ट्रीय व राज्य महामार्ग प्राधिकरण, पालिका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये समन्वय साधून शहरातील अपघात व अपघाती मृत्यूवर आळा घालावे, नागरिकांना संरक्षण द्यावे. असं न झाल्यास एक महिन्यानंतर नागरिकांच्या पुढाकारानं अनियंत्रित जड वाहतूक व मालवाहतुकीच्या विरोधात आक्रमक आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल, असा इशारा माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या अडम मास्तर यांनी दिलाय.